आज या ठिकाणी विरगाव गावामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या प्रचारार्थ होत असलेल्या सभेसाठी आलेले आमचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अमितदादा भांगरे, काँग्रेसचे नेते आदरणीय सतीशदादा भांगरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आमचे समन्वयक जगदीशजी चौधरी साहेब, आमचे मित्र आदरणीय सुरेश दादा गडाख, आदरणीय शिवाजीराव नेहे, रजनीकांतजी भांगरे, या ठिकाणी उपस्थित असलेले गणेशजी आसोले, विकासजी मंगाळ, सुदेशजी मुतडक, रेवणनाथजी, आमचे नारायण आसोले, मोहन आप्पा, आमचे माजी उपसरपंच भागवतराव, दिलीपराव सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रो, तेरा तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि मतदान करीत असताना महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांची निशाणी मशाल, ह्या मशाल चिन्हालाच का करावं ही भूमिका मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी खरं तर आलेलो आहोत. तेरा तारखेला जी निवडणूक होत आहे ती लोकसभेची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आपण त्या उमेदवारांबद्दल सुद्धा थोडी चर्चा केली पाहिजे. ज्यांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली, ज्यांना उद्धव साहेबांनी दहा वर्ष खासदार केलं, अशा खासदारांनी गद्दारी करून उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या विरोधात जाऊन मिंदे गटाच्या वतीनं सदाशिव लोखंडे साहेब या ठिकाणी उभे आहेत. या माणसाचा इतिहास भूगोल आपल्याला सांगण्याची गरज नाही. दहा वर्षे खासदार, पण कुठल्याही गावामध्ये हा माणूस कधी आला नाही, कोणते काम यांच्याकडून झालं नाही. आणि म्हणून आता लोक म्हणतात खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा. प्रचंड अकोला तालुक्यामध्ये ह्या महासाहेबांवर रोष आहे. कधी कोणत्या सुखदुःखात ते आले नाही, गेले नाही, काहीच काम केलं नाही. आणि म्हणून असे एक निष्क्रिय खासदार या निवडणुकीला या ठिकाणी समोर आहेत आणि म्हणून त्यांचा आपल्याला विचार या ठिकाणी करता कामा नये. त्यानंतर आता भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून प्रकाश आंबेडकर वंचित आघाडी त्यांच्या वतीनं एक उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. गेली महिन्यापासून भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय निश्चित झालेला आहे, सगळे मीडिया सांगतायत. आणि म्हणून या विजयाला काहीतरी आडवं जाण्यासाठी प्रकाश आंबेडकर हे भाजपचं जे पिल्लू आहे, बी टीम आहे, त्यांच्याच भांडवलावर उभं राहून तिसरे उमेदवार आपल्या रिंगणात आहेत. त्यांना या तालुक्यात काही कोणी ओळखीत नाही, काही काम नाही, परंतु भाऊसाहेब वाकचौरेंची मतदान मतं कमी करण्यासाठी या ठिकाणी उभे राहिलेत, पण या ग्रामीण भागामध्ये त्या कोण आहेत, कुठं राहत होत्या, मुंबईला राहतात आणि आता त्या फक्त निवडणुकीला या ठिकाणी आल्या, त्यामुळे त्यांचा सुद्धा विचार फार काही केला जाईल असं मला वाटत नाही. आणि तिसरे उमेदवार आहे सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे महाविकास आघाडीचे. मित्रांनो, पाच वर्ष त्यांना संधी मिळाली, पण खासदार निधी काय असतो आणि खासदार काय असतो हे पूर्ण मतदारसंघाला दाखवण्याचं काम भाऊसाहेब वाकचौरेंनी केलेलं आहे. अनेक गावामध्ये सभामंडप, आपल्या गावामध्ये सभा सभामंडप त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहे. आणि खास करून सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये, लग्न असू, घरी दुःख झालेलं असू, वाकचौरे साहेब नेहमी आपल्या संपर्कात राहिलेले आहेत. आणि म्हणून आपल्याला वाकचौरे साहेबांना या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. अनेक आमच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, ही काही निवडणूक ग्रामपंचायती नाही, जिल्हा परिषदेची नाही, आमदारकीची निवडणूक नाही, हे देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. तुमच्या आमच्या जीवनावर परिणाम करणारी निवडणूक आहेत. दोन हजार चौदाला मोदी साहेबांना आपण सगळ्यांनी डोक्यावर घेतलं, आम्ही पण त्यामध्ये होतो. लोकांना वाटलं पन्नास साठ वर्ष काँग्रेसने आपल्या देशावर राज्य केलं, परंतु आपला देश फार एकदम विचित्र अवस्थेत गेला. आणि हे मोदी बाबा आल्यानंतर आपल्या जीवनात काहीतरी बदल होईल, हे आम्ही सुद्धा मोदी बाबांसाठी त्यावेळेस फार प्रयत्न केले. दोन हजार चौदाला मोदी बाबा पंतप्रधान झाले आणि त्यांनी भाषणामध्ये सांगितले, मी तुमच्या खात्यावर पंधरा लाख रुपये पाठवीन. अजून लोक पार वाट पाहतात, पण मोदी बाबाचे पंधरा लाख खात्यावर आले नाही. त्यांनी अनेक घोषणा केल्या, शेतकऱ्याला मी त्याच्या मालाला हमी भाव देईल. काय झालं शेतकऱ्यांच्या भावा हमी भावाचं? मित्र, हे मोदी बाबा दोन हजारला निवडून गेले, चौदाला पाच वर्षे झाले. आपल्याला वाटलं चार पाच वर्षात त्यांना अजून काही जमलं नाही, त्यांना परत आपण दोन हजार एकोणीसला सत्ता देऊन आज परत पाच वर्षे झाले, म्हणजे दहा वर्षे झाले मोदी साहेबांना पंतप्रधान होऊन. काय परिस्थिती तुमची आमची? शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम हे मोदी आणि शाह हे दोन्ही गुजराती व्यापारी बच्चे, शेतकरी नाही. तुमच्या आमच्या शेतकऱ्यांचं दुःख यांना कळत नाही. यांना कोणतं दुःख कळतं माहिती का? यांना कळतं अडाणी, अंबानी, उद्योगपती, काही लाख काही लाख कोटी रुपये कर्ज या उद्योगपतींनी माफ केले, परंतु शेतकऱ्यांना एक रुपयाची मदत करण्याची इच्छा या मोदी बाबांमध्ये नाही. मग आपण विचार केला पाहिजे.
अनेक शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं सहा हजार रुपये मी तुम्हाला वर्षाला देतोय. आपण सगळे शेतकरी आहोत, आपण शेती करतो, आपण कमीत कमी पन्नास हजार एक एक लाख रुपयाची खतं आपण विकत घेतो. एक लाख रुपये जर खतं विकत घेतली तर अठरा हजार हा मोदी बाबा आपला खिसा मारून जातो आणि पाठीतो आपल्याला बारा हजार, सहा हजार. आणि एक लाखाचं खत विकत घेतलं तर काढून घेतो अठरा हजार. आपण सगळे शेतकरी आहोत, आपण सगळ्या घरी आपल्याकडे दूध आहे, गाई आहे, आपल्या गायींना आपण खाद्य घेतो. कोण पन्नास हजार घेत असेल, कोणी लाखाचं घेतलं असेल, कोणी एखाद्या शेतकऱ्याचं दीड लाखापर्यंत सुद्धा वर्षाला खाद्य घेता घेतो, विकत घेतो आपण. एक लाखाचं खाद्य घेतलं, परत अठरा हजार त्या खाद्यामधले पैसे हा मोदी बाबा घेऊन जातो दिल्लीला. मग अशा प्रकारचं सगळ्या गोष्टीवर जी एस टी लावलेलं आहे. तुम्हाला सांगतो, लहान लहान मुलं शाळेत जातात, त्यांच्या पेन्सिलवर जी एस टी, वहीवर जी एस टी, कपड्यावर जी एस टी, कंपासवर जी एस टी, अत्यंत सगळ्याच गोष्टीवर अठरा टक्के जी एस टी लावून या मोदी बाबानं देशाचं वाटोळ या ठिकाणी केलेलं आहे. मग तुम्ही आम्ही कधी विचार करणार? या महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं, उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, शरद पवार साहेब होते, बाळासाहेब थोरात होते. सरकार आल्या आल्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपये कर्ज करणारं, माफ करणारं सरकार हे महा महाविकास आघाडीचं होतं. मग शेतकऱ्यांच्या बाजूची माणसं माननीय उद्धव साहेब, शरद पवार साहेब, बाळासाहेब थोरात या ठिकाणी शेतकऱ्यांची आपले मुलं आहेत. मग आपण या भाजपवाल्यांना किती दिवस मतदान करणार? हा डाळ भाताचा पक्ष आहे मित्रांनो, यांना शेतकऱ्यांचं काही घेणं नाही, यांना व्यापाऱ्याचं घेणं. व्यापाऱ्यांसाठी, उद्योगपतींसाठी यांनी लाखो कोटी रुपयाची खैरात या ठिकाणी वाटलेली. आणि म्हणून तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे की ही देशाची भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. आपल्या शेतकऱ्यांमध्ये कांदा चांगला पिकला, कांद्याला चार हजार भाव आले. या मोदी आणि शहाबाबांनी कांद्याची निर्यात बंद केली. चार हजारचे बाजार आले दीड हजार आले बाराशे रुपये. मग मला मोदी बाबांना एक प्रश्न विचारायचा आहे, अहो आम्ही कष्ट करतो, आम्ही आमचा कांदा पिकवतो, नाही तुम्हाला आम्हाला पैसे देता येत, पण आमचा जर निर्यात चालू असताना चार हजार जर आम्हाला बाजार भेट भेटत होते तर तुम्ही निर्यात बंदी का केली? कुणी अधिकार दिले शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव पाडायचे? म्हणून मित्रांनो आपण विचार केला पाहिजे, हे शेतकऱ्याचे दुश्मन आहेत. हा भारतीय जनता पार्टी आणि मोदी शहा शेतकऱ्यांचे दुश्मन आहेत. आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्यांना मातीत घालण्याचं काम हे मोदी आणि शहा करतायत. आणि म्हणून तेरा तारखेला आपण डोळसपणे मतदान केलं पाहिजे. आपली मुलं बाळं शिकली, नोकऱ्या नाही, कुठली भरती नाही, भरती झाली तर पाच लाख, दहा दहा लाख, तलाट्यांच्या भरती दहा दहा लाख रुपये घेऊन भरत्या केल्या. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांनी कुठून दहा लाख रुपये आणायचे? गॅसचे भाव होते दोन हजार चौदाला साडेतीनशे रुपये टाकी, आता झाली ती बाराशे रुपये गॅसची टाकीचे बाजार झालेले.
सोयाबीनचे बाजार दो बारा हजार रुपयापर्यंत गेले होते, परंतु मोदी आणि शहा बाबांच्या कृपेमुळं आज ते बाजार चार हजार आणि बा बेचाळीसशे रुपयापर्यंत झालेले. कुठल्या शेतीमालाला बाजारभाव नाही, मग शेतकऱ्यांनी कसं जगायचं? आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे की आता आम्हाला भाजप नकोय, अबकी बार भाजप तडीपार. या भाजपला देशातून तडीपार करण्याची तुम्हाला सांगतो वेळ आलेली. ह्या भारतीय जनता पार्टीनं देवेंद्र फडणवीस, उद्धव साहेबांची आमची शिवसेना फोडली, पन्नास पन्नास खोके एका एका आमदाराला दिले. अजित पवारांना सत्तर हजार रुपये घोटाळा केला. मोदी बाबा म्हणले भारतीय राष्ट्रवादी is corrupt party, आणि तिसऱ्या दिवशी अजित पवार उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतोय. म्हणजे सगळे भ्रष्टाचारी आज भाजपमध्ये घेतले आणि मोदी मोदींच्या मशीनमध्ये टाकून वा मोदी वॉशिंग पावडरनं धुवून घेतलं, धुवून घ्यायचं काम चालू आहे. आणि मोदी म्हणतात न खाऊंगा न खाने दूंगा, जिसने खाने खाया है उसके मांडी पर बिठाऊंगा. अरे काय मोदी बाबा काय किती खोटं बोलतोय. या देशातला एक नंबरचा खोटारडा पंतप्रधान स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्या वेळा मिळाला तुम्हाला सांगतो. दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. आमचे काही मित्र म्हणले अरे या देशाचे पंतप्रधान मोदी झाले, त्यांची आई गुजरातमध्ये राहायची. आपण सुद्धा आपल्याला आई बाप आहे, आपण आईबापाला सांभाळतो. का सांभाळतो? आपण म्हणतो ज्या आईबापाने आपला जन्म दिला, ज्या आईबापाने आपल्याला जग दाखवलं, त्या आईबापाची जे मरेपर्यंत सेवा केली पाहिजे. पण ह्या मोदी बाबाची आई राहायची गुजरातला. ह्या मोदी बाबाला पंतप्रधान महाल शंभर दोनशे खोल्याचा आहे, पण या मोदी बाबानं कधी त्याची आई पंतप्रधान निवासाला देती नाही. आणि हे भाजपचे भक्तुले काय सांगते माहिती का? भक्तुले हे म्हणते मोदी साहेबांची आई गुजरातला राहती, एकटीच राहती. अरे तुम्हाला तुमची आई सांभाळता येईना, तुमची बायको सांभाळता येईना, आणि तुम्ही काय लोकांचं कल्याण करणार आहे? त्यामुळे हे फक्त ढोंग दाखवण्यासाठी आणि त्याच्यात टी आर पी, लगेच फोटो, मोदी बाबाची आई कशी राहती, मोदी बाबाची बायको कशी राहती, काय मोदी बाबाचं काम, मोदी बाबा आईला सांभाळीत नाही. अरे हा टी आर पी मिळवण्यासाठी लोकांना चुत्या बनवण्याचे धंदे या मोदी बाबांनी आयुष्यभर केले. आणि भारतीय जनता पार्टीचे टोलर यांनी लगेच बातमी लावायची, मोदी बाबांनी असं केलं, मोदी बाबांनी तसं केलं, मोदी बाबांनी मोदी बाबाची आई वारली तरी मोदी बाबांनी दस के अंत्यविधी केला आणि मोदी बाबा लगेच उद्घाटन नाही केला. उद्घाटन नसतं केलं तर फार दिवस पडला, बंद पडला असता. त्यामुळं असा ढोंगी मोदी बाबा, या मोदी बाबाला आता ठेवायचं नाही. कारण या मोदी बाबांनी देश विकायला सुरुवात केली. ज्या काँग्रेस पक्षांनी देश देशामध्ये विकास केला तो विकण्याचं काम हा मोदी बाबा करतोय. अडाणी नावाचा एक गुजराती उद्योगपती कैक एअरपोर्ट इकली, बंदरं इकली, अख्खा देश हा मोदी बाबा इकू राहिलाय. पण आमचा एक मित्र म्हणला, तुम थांबा, तुम्ही मोदींना असे आरोप करू नका. म्हणलं काय झालं? ते म्हणे मोदी बाबांनी इकलंय पण काही खरेदी केलंय. म्हणलं काय केलं भाऊ खरेदी? ते म्हणे मोदी बाबांनी ईडी खरेदी केली, शिबाई खरेदी केली. मोदी बाबांनी आमच्या शिवसेनेचे पन पन्नास आमदार पन्नास पन्नास खोके घेऊन घेऊन विकत घेतले आणि ईडीला विकत घेतल्यामुळं फक्त ईडीला बोट करणार मोदी बाबा जा त्यांच्या घरात. का ईडी आली रेट टाकायला, रेट टाकली का तो माणूस आतमध्ये घेतला, त्याला म्हणणार काय येतो का भाजपमध्ये? आला भाजपमध्ये का घेतला, दोन दोन साफ करून घ्यायचा, लगेच ईडी बंद. अशा प्रकारचं हुकुमशाही. तुम्हाला सांगतो, हे निवडणूक या देशाची संविधान, या देशाची लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. तुम्ही खाली पाहू नका, भाऊबंदकी पाहू नका, ग्रामपंचायत पाहू नका, पण या देशामध्ये जर मोदी बाबा परत आला तर निवडणूक होणार नाही. अरे एवढा हुकुमशाह, याच्या कोठाची किंमत आठ लाख आहे, याच्या बुटाची किंमत पाच लाख आहे आणि याची सुटाची किंमत चार लाख आहे. दिवसाला चार ड्रेस बदलितो. हा ना हा म्हणतो मी फकीर आहे, फकीर. अरे फकीर कुठे एवढ्या महागाचे कपडे घालतो का? देश आज खायला महाग झाला, लोकांना अन्न मिळत नाही आणि आपला फकीर त्याचे कपडे पावा, दाढी तर पावा निसा छाटूनच येतो असा केस पावाचा. म्हणजे एवढा रंगीला पंतप्रधान मी पाहिला नाही, तुम्हाला सांगतो. आणि म्हणतो मी फकीर आहे, मला बायको नाही, मला पोरं नाही, मला काहीच करायचं नाही. आठ कोटी रुपयाचं विमान घेऊन फिरतायत तुम्ही मोदी. तुम्हाला सांगतो, एकही देश राहिला नाही. भारतात कमी आणि परदेशात अख्खा देश आपला लोकांचे पैसे हिंडून आला मोदी बाबा. माशा मोदी बाबाला गाठण्यासाठी तेरा तारीख आलेली जवळ. तेरा तारखेला सकाळी उठा आणि जो काही भाऊसाहेब वाकचौरेंचे मसाले, या मसाली समोरचं बटन दाबा, बाकी दुसरा काही विचार करू नका, असं कळकळीचं आवाहन करतो आणि एकटे थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.